तुम्हालाही तोंडावर ऑक्सिजन मास्क आणि ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरावं लागणार आहे. मुंबईची अशी अवस्था होऊ शकते कारण मुंबईचं हिरवं फुफ्फुस सध्या वादात सापडलंय. मुंबई नावातच गती, गर्दी आणि गजबजाट, पण या कॉन्क्रीटच्या जंगलात अजूनही एक ठिकाण आहे जिथे शहर श्वास घेतं, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. विकास की निसर्गावर वार? काही जण म्हणतात हा विकासाचा मार्ग आहे, तर काही जण म्हणतात हा निसर्गावरचा वार आहे. चला आज आपण जाणून घेऊयात हा वाद नेमका कशाबद्दल आहे. आपण याला संजय गांधी नॅशनल पार्क म्हणून ओळखतो, पण जुन्या पिढ्यांना अजूनही त्याचं नाव बोरिवली नॅशनल पार्क म्हणून आठवतं. 1942 मध्ये हे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित झालं आणि पुढे 1996 मध्ये याचं नामकरण झालंय संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तुम्ही कधी विचार केलाय का की मुंबई सारख्या एवढ्या महानगरात इतकं मोठं जंगल कसं? जगात फार अशी कमी शहरं आहेत जिथं शहराच्या हद्दीत एवढं विशाल जंगल आहे आणि या जंगलात आहे इतिहासाचा ठसा, 2000 वर्षांपूर्वीच्या बौद्ध गुहा, कनेरी केव्स. म्हणजेच इथे निसर्ग, इतिहास आणि मानव एकाच श्वासात नांदतात. संजय गांधी नॅशनल पार्क हे फक्त जंगल नाहीये, तर मुंबईची ऑक्सिजन सिलो म्हणजेच ऑक्सिजन स्टोरेज सिस्टीम आहे. इथं 250 पेक्षा जास्त पक्ष्यांच्या, 40 सस्तन प्राण्यांच्या आणि 1300 पेक्षा जास्त वनस्पतींच्या प्रजाती आहेत. आणि हो, इथे बिबट्याही राहतात बरं. अजब म्हणजे जगात कुठेच शहरात इतक्या जवळ बिबट्या आणि माणूस राहत नाही. आणि या निसर्गात फक्त प्राणीच नाही राहत, तर माणसंही राहतात. इथं 35,000हून अधिक आदिवासी कुटुंब अगदी पूर्वीपासून राहतात. त्यांच्या दैनंदिन जीवनाचा, संस्कृतीचा आणि उपजीविकेचा आधार हेच जंगल. आता येऊयात सध्याच्या चर्चेचा आणि महत्वाच्या मुद्द्याकडे. इथूनच खरं वाद सुरू होतो. 1990च्या दशकामध्ये जेव्हा मुंबईचा विस्तार वेगानं वाढू लागला तेव्हा संजय गांधी नॅशनल पार्क हीच या वाढीची कुठेतरी सीमा ठरली. आता मुंबई महानगरपालिकेने संजय गांधी नॅशनल पार्कच्या आसपासच्या क्षेत्रासाठी एक नवा आराखडा मांडला, ज्याला ड्राफ्ट झोनल मास्टर प्लॅन नुसार उद्योगाभोवतीच्या भागात eco tourism, homestay, nature stay या सगळ्याला परवानगी दिली जाणार आहे. म्हणजेच पर्यावरण न बिघडवता स्थानिकांना रोजगार मिळावा हा यामागचा हेतू आहे असं सांगितलं जातं. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण या सगळ्यात प्रश्न असा आहे की हा विकास हा खरंच पर्यावरण स्नेही असणार आहे का? पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे की हे फक्त नावात इको आहे, पण परिणामात मात्र नुकसान असणार आहे, कारण काही भाग हा इको सेन्सिटिव्ह झोन मधून वगळल्याचं सांगितलं जातंय. आदिवासी समाजाचं म्हणणं आहे हे जंगल हे आमचं घर आहे, पण ह्या निसर्गामध्ये घेतले जाणारे जे काही निर्णय आहेत ते आमच्या शिवाय घेतले जातात. तर दुसऱ्या बाजूला प्रशासन आणि काही नागरिक म्हणतात विकास थांबवून काहीही साध्य होऊ शकणार नाही, तो निसर्गाशी संतुलित असावा एवढंच आहे. आता प्रश्न असा आहे, आपण विकास थांबवावा का? तर नाही.
पण तो निसर्ग गमावून मिळवायचा आहे का? अजिबात नाही. एकीकडे शहर वाढतंय, एकीकडे लोकसंख्याही वाढतीये, पण हिरवळीचं प्रमाण आता कुठेतरी घटत चाललंय. sanjay gandhinationalpark हे फक्त उद्यान नाहीये, हा मुंबईचा श्वास आहे. जर आपण या फुफ्फुसाला त्रास दिला तर तोच श्वास एक दिवस बंद पडेल आणि त्याचा परिणाम हा आपल्यावर दिसून येईल. पुढच्या भागात आपण पाहूयात ESZ म्हणजे नेमकं काय, इको सेन्सिटिव्ह झोन, आणि हा संरक्षण कवचाला खरंच इतका प्रभावी ठरू शकतोय का? तोपर्यंत तुम्ही तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.